नमस्कार सर्वांना नमस्कार. वृक्ष लागवड मोहीम गंगाखेड अंतर्गत या ठिकाणी जी सुरुवात केलेली आहे, पूर्ण गंगाखेड हरित गंगाखेड अशी जी संकल्पना या मोहिमेमधून राबवण्यात आलेली आहे, त्यामध्ये आज आणखीन एक धागा अध्याय जोडण्यात आलेला आहे. तो अध्याय म्हणजे हबप श्री आमचे मित्र दहिफळे साहेब हे सुद्धा या मोहिमेमध्ये सहभागी झालेले आहेत. आम्ही आज या ठिकाणी श्रीरामनगर दत्त मंदिर परिसर नांदेड रोड या ठिकाणी वृक्ष लागवड करण्यासाठी आम्ही सर्वांना प्रोत्साहित करत आहोत. त्यामध्ये आज माऊली लॅबचे संचालक श्री आमचे मित्र दहिफळे साहेब हे सुद्धा यामध्ये जुळलेले आहेत. तसेच वृक्ष लागवड मोहिमेचे उद्गाते आणि मुख्य प्रवर्तक श्री शिवराजजी मुंढे आमचे मित्र यांनी सुद्धा त्यांना वृक्ष लागवडीसाठी पुढाकार घ्या म्हणून असे त्यांनी आवाहन केलेलं आहे. या ठिकाणी श्रीरामनगरमध्ये आत्ताच घरजाळे, त्यानंतर मिशे, डॉक्टर भोसले साहेब यांना सुद्धा आम्ही अशी विनंती केली की तुम्ही वृक्ष लागवड करावी व त्यांच्या घरासमोर आम्ही उभे आहोत. त्यांचं हे घर आणि त्यांच्या बाजूला त्यांनी हरित क्रांती कशी केलेली आहे हे सुद्धा दिसत आहे. त्यामुळं आम्ही वृक्ष लागवड मोहीम अंतर्गत असं आवाहन करतो की आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी वृक्ष लागवड करावी. या.